नमस्कार यूट्यूबकर, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. बघा, मी मोत्याची सुपारी बनवली आहे. बघा कशी दिसते आहे. हे जे वर्क केलं आहे ते 0 नंबरच्या मोत्यांमध्ये केलं आहे मी. 0 नंबरचे मोती आहेत बघा, आणि मध्ये सुपारी पॅक केली आहे. अनुजा काकूंनी डिझाईन पाठवली होती मला ही, त्यांचं परत एकदा खूप खूप धन्यवाद. आता चला मी तुम्हाला शिकवते ही मोत्याची सुपारी कशी बनवायची ते. तर मी ही 0 नंबरमध्ये केली आहे, आता बनवणार आहे ती 3 नंबरमध्ये करणार आहे. बघा, मी इथे 3 नंबरचे मोती घेतलेले आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही 0 नंबरच्या मोत्यांमध्ये पण करू शकता, खूप सुंदर दिसते. फक्त घेताना काय करायचं आहे, हा जो गोल बनवला आहे मी सुरुवातीचा तो 11 मोत्यांचा आहे आणि आता आपण 3 नंबरमध्ये जो करणार आहे तो 9 मोत्यांचा करणार आहे, कारण मोती मोठे आहेत त्यामुळे. तर चला मग आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण आकाशी मोती घेणार आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे 9 मोती घ्यायचे आहेत सुरुवातीला. माझी सुपारी थोडीशी लहान आहे त्यामुळे 9 मोती घेतले तर ते परफेक्ट बसेल. तुम्हाला जर तुमच्याकडे मोठी सुपारी असेल तर तुम्ही माप कमी जास्त करू शकताय, 9 घेऊ शकताय, 11 घेऊ शकताय किंवा अजून 3च्या पटीने वाढवायचे आहेत मणी, म्हणजे बरोबर होईल. बघा, हे घेतले 9 मोती, आकाशी कलरचे 9 मोती घेतले. आपण जशी नारळाची जाळी विणतो त्याच पद्धतीने ही पण जाळी आपण सुपारीची करणार आहे. तर बघा, आता मी तुम्हाला गाठ मारायची वेगळी पद्धत शिकवणार आहे. असे मोती विणून घ्यायचे दोऱ्यामध्ये, इकडे दोरा थोडा सोडून द्यायचा आणि काय करायचं आहे बघा, इकडे हा दोरा सोडला आहे थोडा आपण गाठ मारण्यासाठी. याच्याने काय होतं, गाठ सुटत नाही आणि दिसत पण नाही, त्यासाठी सांगते. बघा, इकडे थोडा दोरा सोडून द्यायचा मागे आणि इकडच्या ह्या सर्व मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. जसं आपण नेहमी करतो, मागच्या मोत्यातून दोरा वरती काढून घेतो त्या पद्धतीने. बघा, बघा इकडे दोरा सोडला आहे, या सर्व मोत्यांमधून सुई पुढे काढून घेतली आणि हा झाला एक गोल तयार. ओके, आणि आता काय करायचं, आपल्याला इथे गाठ मारायची आहे. बघा इकडनं हा दोरा आहे, इकडनं हा दोरा आहे, मध्ये आपण गोल करून घेतला आहे आणि मग आता आपल्याला इथे 2 गाठ मारून घ्यायच्या आहे. बघा गोल पण तयार होतो आणि छान गाठ पण बसते आणि दिसणार सुद्धा नाही ती, त्यामुळे ही पण आयडिया अनुजा काकूंचीच आहे. बघा या पद्धतीने आता काय करायचं, हे दोरे उरले आहे ना, तर ह्या एका मोत्यातून सुई काढून घ्यायची बाजूने. इकडनं काढून घेतली आणि हा इकडचा दोरा इकडच्या मोत्यातून पुढे काढून घ्यायचा. असं दोन्ही बाजूंनी टाईट करून घ्यायचं आहे बघा. आणि ही गाठ इथे दिसत पण नाही बघा, आणि ती मोत्यामध्ये निघून जाते. त्यामुळे आता हा जो उरलेला दोरा आहे तो कट करून घ्या आणि आता आपण पुढे काम सुरू करणार आहे. तर बघा आपण हे किती 9 मोत्यांचा गोल केला. तुम्हाला वाटलं या पद्धतीने करा किंवा तुम्ही आधी गाठ मारून घ्या आणि मग करा, तुम्हाला जसं बरोबर वाटेल तसं करा. फक्त एवढं करा की गाठ दिसली नाही पाहिजे. आता पुढे एक मोती लाल घ्यायचा आहे. बघा एक मोती लाल घेतला मी आणि 2 मोती आकाशी कलरचे. मग परत एक लाल मोती घ्यायचा, परत 2 आकाशी मोती. असंच आपल्याला करत करत जायचं आहे. एक लाल मोती, एक 2 आकाशी मोती, परत 2 लाल मोती, एक लाल मोती, 2 आकाशी मोती, परत एक लाल आणि परत 2 आकाशी मोती. तर बघा किती मोती घेतले आहेत मी इथे. बघा हे टोटल मोती 15 आहेत, 15 मोती घ्यायचे आहे.
आणि त्याच्यामध्ये हे बघा, हे कलरचे लाल जे आहे ते 5 मोती आहेत बघा, आणि हे जे आकाशी मोती आहे ते 10 आहेत. मग एक लाल मोती घेतला आणि 2 आकाशी मोती घेतले, अशा पद्धतीने आपण केला. मी इथे सगळे लालच मोती घेतले आहे. तुम्हाला याच्यात अजून वेगळा कलर वाटला वापरावा, हिरवा वापरा किंवा अजून कुठला कलर असेल तो वापरा. जसं बघा इथे मी हिरवा आणि लाल, हिरवा आणि लाल असं यूज केलं आहे. तर मी आता हे पूर्ण लालच मोती वापरणार आहे. तर बघा हे 15 मोती विणून घेतले आपण. आता हा जो मोती पहिला मोती आहे तो सोडून द्यायचा आणि दुसऱ्या मोत्यातून बघा लाल मोत्यामध्ये सुई काढली आहे मी. बघा लाल मोत्यामध्ये आकाशी मोती सोडून दुसरा आकाशी आणि तिसरा लाल मोती, त्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा हे 2 आकाशी, लाल मोत्यातून सुई निघाली आहे बघा लाल मोत्यामधून. आता आपण घेणार 2 आकाशी मोती, मग एक लाल आणि परत 2 आकाशी मोती, असे घ्यायचे 5 मोती. जशी आपण नारळ जाळी विणली ना त्याच पद्धतीने अगदी सेम प्रोसेस आहे, फक्त ती आपण मोठी बनवली, ही छोटी बनवणार आहे, पण प्रोसेस एकदम सेम आहे, तीच आहे. बघा ही झाली पहिली पाकळी तयार. घट्ट ओढून घ्यायचं ओढताना. बघा आता परत आपल्याला 2 मोती आकाशी, मग एक लाल आणि परत 2 आकाशी, असे 5-5 मोती घ्यायचे आहेत आपल्याला. प्रत्येक वेळी तसंच करायचं आहे, तशाच पाकळ्या बनवायच्या आहेत. हे घेतले 5 मोती. आता बघा बघा इकडनं दोरा आला आहे बघा, इकडनं आपण ह्या मोत्यातून इकडे आलो आहे. आता आपल्याला इकडच्या मोत्यात जायचं आहे, त्यासाठी बघा ह्या लाल मोत्यामधून सुई बाहेर काढली आणि इकडचा जो आकाशी मोती आहे बघा इकडनं दोरा निघाला, ही लाईन पूर्ण केली आणि मग आता इकडच्या दोऱ्यात आपण इकडच्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे.
ओढताना असं व्यवस्थित टाईट ओढून घ्यायचं आहे. बघा अशा दोन दोन पाकळ्या आपल्या दोन दोनच पाकळ्या बनवायच्या आहेत सगळ्या. बघा आपण आता या मोत्यात आलेलो आहे. आता परत आपल्याला एक लाल मोती घ्यायचा आणि दोन आकाशी मोती. हे घेतले दोन आकाशी मोती. बघा मी असं पकडते, करताना जरा सोपं पडेल. बघा दोन आकाशी मोती, एक लाल मोती. आणि हा जो लाल मोती आहे बघा ह्या मोत्यात आपला दोरा आहे ह्या मोत्यामध्ये. आणि आता ह्या लाल मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची, दोरा घट्ट ओढून घ्यायचा व्यवस्थित. बघा इथे अशी छोटी पाकळी तयार होणार आहे. आता आपल्याला परत घ्यायचे आहे दोन आकाशी, एक लाल, परत दोन आकाशी, असे 5 मोती. हे बघा. आणि आता हा जो लाल मोती आहे, प्रत्येक वेळी जे लाल मोती आहेत ना त्याच मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, पुढे काढून घ्यायची आहे. बघा आता परत सेम मोती घ्यायचे आहे, दोन आकाशी, एक लाल, परत दोन आकाशी. हे घेतले. आता बघा शेवटी आपल्याला कसं करायचं आहे, हे 5 मोती घ्यायचे असे. बघा हे 5 मोती घेतले आणि जसं आपण इथे केलं ना, हा पहिला मोती सोडून दिला आणि या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढली, त्याच पद्धतीने हा पहिला मोती सोडून पुढच्या लाल मोत्यापर्यंत सुई काढून घ्यायची. बघा ह्या लाल मोत्यातून सुई पुढे काढली आहे मी. आणि परत घ्यायचे आहे आपल्याला दोन मोती आकाशी, एक मोती लाल आणि परत दोन आकाशी. प्रत्येक वेळी 5-5च मोती घ्यायचे आहेत आपल्याला. बदल फक्त इथे आहे, इथे फक्त 3 मोती घेतो आपण. आता हे घेतले मोती 5, हे 5 मोती घेतले. आता या लाल मोत्यामधून सुई वरच्या दिशेने म्हणजे इकडे अशी खालच्या दिशेने काढून घ्यायची. बघा ही झाली आपली दुसरी लाईन तयार होते आहे. आता परत घ्या 5 मोती, हे 2 आकाशी, एक लाल, मग परत 2 आकाशी, असे घेतले 5 मोती. आणि हा जो आकाशी मोती आहे, सॉरी लाल मोती आहे, त्या लाल मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची. ही घेतली आपण, या लाल मोत्यातून सुई काढली आणि बघा इकडनं ह्या दिशेला आपल्याला आकाशी मोत्यातून सुई काढायची आहे पुढे. बघा घट्ट ओढून घ्यायचा दोरा व्यवस्थित. बघा 2 स्टेप्स आपल्या पूर्ण झाल्या. आता परत सेम प्रोसेस करायची आहे, जसं मी सांगितलं सगळीकडे 5-5 मोती घ्यायचे आणि फक्त इथे 3 मोती घ्यायचे. तर मग सुरुवातीला एक लाल मोती आणि 2 आकाशी मोती, असे 3 मोती घेतले. आणि हा जो लाल मोती आहे नेहमी आपण लाल मोत्यांमधूनच सुई खाली काढून घेतो, पुढे काढून घेतो, तेवढं लक्षात असू दे. बघा इथे असा गोल तयार होतो आहे, असं असं हे असं राहणार आहे आता. आणि ही अशी उभट बाजू तयार होते आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सुपारी ठेवायची आहे. तर आता परत घ्यायचे 5 मोती घ्यायचे आहेत आपल्याला, 2 आकाशी, एक लाल आणि परत 2 आकाशी. आता मी तिसरी स्टेप तुम्हाला करून दाखवते, एवढ्यात तुम्हाला परफेक्ट जमेल. बघा 5 मोती घेतले आणि हा जो लाल मोती आहे त्या लाल मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची. असं घट्ट ओढून घेतलं की बरोबर असं वाटीसारखा आकार तयार होतो, असं खोलगट. बघ आता परत आपल्याला 5 मोती घ्यायचे. व्हाईट कलर आणि रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं. माझ्याकडे आता नाही आहे 3 नंबरमध्ये, त्यामुळे बघा हे 5 मोती. आणि हे शेवटची पाकळी बनवताना लक्षात ठेवायचं, पहिला मोती सोडून ह्या 2 मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची, लाल मोत्यामधून सुई पुढे काढायची आणि सेम प्रोसेस करायची आहे. 5 मोती घ्यायचे. तुम्हाला वाटले जोडमणी वापरा तर जोडमणी वापरू शकताय तुम्ही. बघा मी इथे जोडमणी घेतला आहे, जोडमणी पण वाया जात नाही. मग या स्टेप्स ही जी डिझाईन आहे त्याच्यामध्ये जोडमण्यांचा सुद्धा छान उपयोग होतो. बघा या लाल मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची.
बघा वाटत पण नाही आपण इथे जोडमणी वापरले आहेत म्हणून. सॅम्पल पीससाठी तुम्ही असा जोडमण्यांचा वापर करू शकता. बघा आता आपण ह्या इथल्या लाल मोत्यामधून सुई पुढे काढून घ्यायची आणि बघा ही झाली तयार. आता हा जो मोती आहे आकाशी त्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे पुढच्या लूपसाठी. बघ तुम्ही याचा हा जो गोल आहे तो अजून कमी करू शकताय. मी जसा 9 घेतला तसं तुम्ही 7 पण घेऊ शकता आहे. ॲडजस्ट करून बघायचं नेहमी, माप कमी जास्त छोटं मोठं करून बघायचं. आता बघा मी एवढ्या स्टेप्स तुम्हाला करून दाखवल्या. आता सेम सगळीकडे याच पद्धतीने करायचं आहे. फक्त इथे शेवटी जोडताना मी तुम्हाला दाखवते कसं जोडायचं. जोडताना जरा कन्फ्युजन होऊ शकतंय, त्यामुळे मी एवढं पूर्ण करून घेते आणि मग इथे शेवटी जॉईन करताना तुम्हाला दाखवते. बघा आता एवढं पूर्ण केलं आहे मी. बघा बघा अशी दिसते आहे ती जाळी. आणि बघा आता हे शेवटचं, आता शेवटचं जॉईन करताना एकदम लक्षात ठेवा, चुकायला नकोय. आपण बघा इथे पण हा मोती इथली ही लाईन खूप पूर्ण करून घेतलेली आहे. बघा ही जी लाईन आहे ती पूर्ण केली आहे. हे जे मोती आहे लाल ते पूर्ण झाले आहेत. बघा आता फक्त ही बाजू आणि ही बाजू आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर त्यासाठी बघा काय करायचं आहे, आपण नेहमीसारखं ही डिझाईन करतो तयार, ती करायची आहे. आणि एकदम काळजीपूर्वक बघा 2 मोती घ्यायचे. बघा असं पकडा, 2 मोती घ्यायचे आणि ही इकडची जी बाजू आहे, त्यातला हा लाल मोती, त्या लाल मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा दोन्ही बाजू आपण जॉईन करणार आहे, त्यासाठी बघा 2 मोती घेतले आणि इकडे ह्या लाल मोत्यातून सुई पुढे घेतली. बघा हा लाल मोती, हा पण लाल मोती. आता परत 2 आकाशी मोती घ्यायचे. झिगझॅग पोझिशनमध्ये, झिगझॅग मोशनमध्ये आपल्याला करायचं आहे काम. इकडनं आपण इकडे सुई वरती काढून घेतली. आता ह्या दिशेने इकडच्या लाल मोत्यातून वरती काढून घ्यायची. ओढताना टाईट ओढून घ्यायचं नेहमी. बघा आता परत 2 मोती घ्यायचे आणि मी सांगितलं त्या पद्धतीने आधी एक इकडचा मोती लाल, मग इकडचा, आता परत इकडचा, असं झिगझॅग मोशनमध्ये तुम्हाला हे मोती दोन दोन मोती ॲड करायचे आहे. घट्ट ओढून घ्यायचं आणि परत दोन मोती घ्यायचे, हे शेवटचे दोन मोती. आणि बघा आता हा टॉपचा जो लाल मोती आहे बघा, हा एक नंबरचा, त्या मोत्यातून सुई वरती काढली आणि हे झालं शेवटचं आपलं सर्कल पूर्ण. बघा आपली जाळी पूर्ण झाली आहे आणि जॉईन पण केली आहे आपण. आता ती परत व्यवस्थित घट्ट करून घ्यायची आणि गाठ द्यायची त्याला. या एका आकाशी मोत्यातून सुई पुढे काढायची, असं घट्ट व्यवस्थित ओढून घ्यायचं पक्क. बघा आता गाठ मारून घ्यायची आहे आणि आपण आता इथे याच्यामध्ये सुपारी ठेवून बघूया कशी दिसते. तर बघा आपण हे पूर्ण करून घेतलेलं आहे. बघा अशी जाळी जशी नारळाला विणतो त्याच पद्धतीने केली आहे. आणि आता आपल्याला सुपारी रॅप करून घ्यायची आहे. बघा मी करून घेतलेली आहे आणि कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. अनुजताईंनी व्हिडिओ पाठवलेला आहे त्याचा, तर त्यानुसार तुम्ही सुपारी रॅप करू शकताय किंवा तशीच ठेवली तरी चालेल, काही हरकत नाही.
आणि ही सुपारी अशी पाहिजे की म्हणजे वर हे असं उभट पाहिजे, पसरट नको, म्हणजे पेढ्यासारखी नको, तर उभट पाहिजे. आता हा चॉकलेट पेपर आहे, हा साखा आहे, बॅक साईडला सिल्वर आहे, तर आपण वर गोल्डन धरणार आहोत. तर मी याचे 4 तुकडे करून घेईन. हे बघ, हा आता ठेवला, त्याच्यावर समजा ही मला सुपारी ठेवायची, ती रॅप करायची, तर ती उलटी ठेवायची, म्हणजे मग खाली त्याचं हे येईल. आणि नुसती अशी केलीस की ती चिकटते आणि असं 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 जरा हे करायचं हाताने, ती चिकटून जाते. अशी सुपारी करायची.
तर बघा आपल्याला ही सुपारी अशी मध्ये ठेवून घ्यायची आहे. बघा अशी मध्ये ठेवून घ्यायची सुपारी. बघा मी मध्ये ठेवून घेतली आहे. गोल्डन पेपर रॅप केला आहे त्याला. मी व्यवस्थित केलेलं नाही, तुम्ही व्यवस्थित करा. मी तुम्हाला फक्त दाखवते सॅम्पल. बघा आता काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला आता ही पूर्ण पॅक करून घ्यायची आहे सुपारी. बघा आणि जरा मोठ्या मापाची भेटली तर बघा अवश्य.
माझी सुपारी थोडी छोटी आहे त्याच्यामुळे. तर बघा हे जे वरचे मोती आहेत, बघा हे जे वरचे मोती आहेत ना, त्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बघा बघा हे जे मोती आहे त्या सर्व मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. बघा अशी अशी घट्ट ओढून घ्यायचा आहे दोरा. मी पूर्ण ओढून घेते. बघा हे पूर्ण दोरे असे आपण असे घट्ट ओढून घ्यायचे आहे. बघा हे जे वरचे दोरे आहेत, ते वरचे जे मोती आहेत त्या सर्व मोत्यांमधून सुई आपण फिरवून घेतली आहे. बघा आणि बघा अशा पद्धतीने सुपारी अशी रॅप केलेली आहे आपण. आता वरती ना आपण इथे एक मोती ॲड करू. मोठा मोती घ्यायचा आहे. बघा माझ्याकडे 8 नंबरचा मोती आहे म्हणून मी तो घेते आहे. आणि तो पण असाच ह्या सगळ्या मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आणि तो पॅक करून घ्यायचा आहे. आता मी तो व्यवस्थित फिरवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा आपली सुपारी तयार झालेली आहे. बघा बघा खूप खूप सुंदर वाटते. बघा या दोन सुपाऱ्या मी बनवल्या. ही सुपारी जरा छोटी होती त्यामुळे मी हिला 0 नंबरचे जे मोती असतात ना त्या मोत्यांमध्ये विणली. आणि हा जो गोल घेतला आहे तो 11 मोत्यांचा घेतला आहे. बघा एकदम परफेक्ट मापात बसली आहे ती आणि सुंदर पण दिसते. त्याला मी रॅप नाही केला आहे, तशीच सुपारी ठेवली आहे मध्ये. बघा ही पण खूप सुंदर दिसते. आणि ही आपण बनवली आहे 3 नंबरच्या मोत्यांमध्ये आणि ही जरा मोठी सुपारी होती आणि तरी थोडी कमी पडली मला, थोडी छोटी आहे पण झाली पॅक. बघा रॅप करताना मला व्यवस्थित नाही आली. बघा दोन्ही सुपाऱ्या खूपच सुंदर दिसत आहे.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कुठली सुपारी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.